नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विकास मनोहर जेटे आहे. मी बिलोलीतील शेतकरी आहे. माझ्या या शेतातले 15 गुंठे जमिनीवर वांग्याची लागवड केलेली आहे. तरी एक वर्ष 1 जानेवारी 2024मध्ये लागवड केलेली आहे. आजच्याला एक वर्ष पूर्ण झाला, त्याच्यासाठी आम्ही खुशीमध्ये बड्डे साजरा करत आहोत वांग्याचा.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
इकडून ये, इकडून.
Happy birthday वांगे
Happy birthday to
you.
त्याला ठेव एक वांग्याची.
Happy birthday.
आणि याच्यापासून बघा, पण 500 कॅरेट वांगा निघालेला आहे 15 गुंठे क्षेत्रामध्ये. तर निव्वळ 2 लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. 50,000 रुपये खर्च गेला तर 1.5 लाख रुपये आपल्याला बचत झालेले आहेत. तरी या खुशीनं आम्ही वांग्याचा बड्डे करत आहोत. अजून 2 महिने निघतील असं आमची अपेक्षा आहे. तरी बी शेतकरी मित्रांना मी एकच सांगून इच्छितो की आपण स्वतः शेती करावे आणि स्वतः विकावे, त्याच्यात भरपूर फायदा आहे. आम्ही स्वतः पिकवता आणि स्वतः विकता.